बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड या शहरामध्ये आज श्री तांबेश्वर हॉस्पिटलचा मोठ्या प्रमाणामध्ये शुभारंभ होत असल्यामुळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि दिंद्रुड शहराच्या धर्तीवर एक चांगले हॉस्पिटल नावारूपास आलेलं असलेलं असल्यामुळे या हॉस्पिटलचे सर्व सर्व सन्माननीय योगेशजी कराड साहेब यांच्या माध्यमातून श्री हे आयुष्मान हॉस्पिटल पहिल्यांदाच उपलब्ध होत असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये एक आदर्श घडवणारे तांबेश्वर हॉस्पिटल नावारूपास आलेलं असल्यामुळे येथील बहात्तर जनतेच्या माध्यमातून पंढरपूरच्या विठ्ठलासारखी सन्माननीय योगेशजी कराड यांच्या यांच्या माध्यमातून सेवा मिळणार असल्यामुळे त्यांचे वडील त्यांचे वडील त्यांचे वडील श्रीधर कराड व सत्वशिला यांनी आपल्या या सुपुत्राला वैद्यकीय क्षेत्रामध्ये गरुड झेप घेऊन श्री या जिल्ह्यातील आणि या महाराष्ट्रातील रुग्णांची सेवा करण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये समर्पित करून श्री एक आदर्श निर्माण केलेला असल्यामुळे सदरील तांबेश्वर हॉस्पिटलचे सर्व सर्व सन्माननीय योगेशजी कराड साहेब यांना आपण विचारू आज मान्यवरांच्या माध्यमातून एक बीड जिल्ह्यातील तांबेश्वर हॉस्पिटलच्या माध्यमातून श्री चांगला शुभारंभ केलेला असल्यामुळे आपण या भागातील जनतेसाठी रुग्ण देवता म्हणून श्री त्यांना सेवा देणार असल्यामुळे शुभारंभ प्रसंगी आज मोठ्या प्रमाणामध्ये न भूत न भविष्य या नागरिकांच्या माध्यमातून श्री आपल्या पाठीमागे शुभेच्छाचा वर्षाव होत असून श्री आशीर्वाद लाभल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
आपल्या इथे सुरू करण्यात एकच उद्देश आहे की सर्व स्तरातील गोरगरीब लोकांची सेवा आमच्या हातातून घडण्यात यावी, एवढाच उद्देश आहे.
सदरील येथील बहात्तर जनता आमच्या रुग्णसेवेच्या माध्यमातून दिली दैवत असल्यामुळे त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहून श्री भविष्यात देखील त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे उभे राहून श्री आमच्या घराण्यामध्ये आणि तांबेश्वर हॉस्पिटलच्या माध्यमातून श्री उभे राहून अशी माहिती लाईव्ह दिव्यकला माहिती देताना तांबेश्वर हॉस्पिटलचे सर्व सर्व योगेशजी कराड साहेब लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.
चारशे तेरा रुपये सुट्टे करून माझ्याकडे घेऊन आली होती. जगामध्ये खूप चांगले लोक आहेत, जगामध्ये खूप चांगले लोक आहेत. आपण चांगलं व्हायची गरज आहे, आपण चांगलं झालं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगत होतो, म्हणून योगेश तुला सांगत होतो की बघ, मी एकदाही कोणाकडनं एक रुपया डिपॉझिट करून घेत नाही. पंचवीस वर्षाला प्रॅक्टिस करतोय, सत्याहत्तर हजार ऑपरेशन केलेत, साडे पंधरा लाख पेशंट तपासलेत, पण एका पेशंटनी माझा एक रुपया बुडवला नाही. मी माफ केला हा विषय वेगळा. मला हा म्हणजे नेहमीचा प्रश्न आहे की जगामध्ये एकही माणूस मला आतापर्यंत वाईट दिसला नाही, काय मला माहित नाहीये, पण जगात खूप चांगले लोक आहेत, आपण चांगले व्हायची गरज आहे. हे उदाहरण देण्याच्या पाठीमागे तुला मर्म कळला असेल की मला तुला काय सांगायचं आहे. हा, कधीही पेशंटकडे बघताना हा माणूस आपण असतो तर काय, हे आपलं लेकरू असतं तर काय, हा आपला भाऊ असता तर काय, ही आपली बहीण असते तर काय, आपले आईवडील असते तर काय, हा प्रश्न आपल्या हृदयाला विचारायचा असतो, मेंदूला नाही, हृदयाला विचारायचा असतो. त्याचं उत्तर जे मिळतं ना ते करायचं असतं, तुम्हाला यश मिळतं, अपयश कधीच येत नाही.
ह्या गोष्टी जर कळल्या ना तुम्हाला सांगतो एवढं सुख नाही आहे. मला प्रत्येक माणूस विचारतो, मला एक लेकरू आहे, ते माझ्या हुशार आहे, ओके, म्हणजे तो डॉक्टर झाला आहे, आता एम एस सर्जरी झाला आहे. आता लोकांचा प्रश्न आहे, मी दारू पित नाही, मी नॉनव्हेज खात नाही, मी शुद्ध शाकाहारी माणूस आहे, विठ्ठल नाव आहे आपलं, एक रुपया खर्च करत नाही, हां, मी म्हणजे काही चहा पण पित नाही. माझ्या बायकोचा नेहमीचा प्रश्न असतो, तुमच्यावर शंभर रुपये तुम्ही खर्च करून दाखवा. आता कसे खर्च करायचे हा मोठा प्रश्न आहे माझ्या आयुष्यामध्ये. मग असं असताना तुम्ही एवढं काम का करता? दररोज बारा सर्जरी का करायच्या, कशासाठी करायच्या? बरं, मी पैसे डिपॉझिट करून बँकेत ठेवणारा डॉक्टर नाही आहे. मी दोन रुपये कमवेन, इमानदारीनं कमवेन, घामाचे कमवेन, ते पेशंटसाठी वापरेन. बाकी आपल्याला त्याचं काय काय पेशंटसाठी वापर, दुसरं काहीच करायचं नाही आपल्याला. मग हे काम का करण्याचं कारण आहे, हे काम मी का करतो त्याचं कारण आहे, ही हे अशी माणसं माझ्या आयुष्यात अशी माणसं भेटतात ज्या लेडीला चारशे तेरा रुपये मी घेतले नाही तो तो विषयच नाही आहे, पण तिला असं तिच्या मनात वाटतं की आपण परत नेऊन द्यायला पाहिजे. एवढे इमानदार लोक हे जगात आहेत, मग यांच्यासाठी ना तर कोणासाठी काम करायचं? आणि ही डिग्री कशासाठी घेतली आहे? पेशंटसाठी घेतली आहे. म्हणून तुला सांगतो योगेश, तू त्या वेळेचे काय बंधन लावलंस मला माहीत नाही, पण तुला सांगू का, मी साडेपाच वर्ष मी हॉस्पिटलमध्ये झोपत होतो. साडेपाच वर्ष मी हॉस्पिटलमध्ये झोपत होतो. आंघोळ मी हॉस्पिटलमध्ये करत होतो, कपडे मी हॉस्पिटलमध्ये बदलत होतो, माझ्या कन्सल्टिंग रूमच्या बाजूला मी बाथरूम त्याच्यामध्ये सगळं करायचो आणि डब्बाच खाऊन ते झोपायचं. साडेपाच वर्ष माझी प्रॅक्टिस मोठी झाली, फार लवकर झाली. माझ्याकडे दीडशे लोक काम करतात. मी फक्त आता ऑपरेशन्स करतो, बाकी करायला खूप सारे लोक माझ्याकडे काम करतात. हा विषय जरी वेगळा झाला तरी साडेपाच वर्ष विठ्ठल आणि सोडून दुसरं कोणी बघत नव्हतं. मी तुला एवढ्यासाठी सांगतोय की पेशंट जेव्हा बघतो ना आपण, तेव्हा ते माणूस जेव्हा येतो ना संध्याकाळी साडेपाच वाजता, साडेसहा वाजता, मी पहाटे पावणे पाचला काम सुरू केलं असतं, माझ्याकडे कोणतरी रात्री दहा वाजता येतं. पण मला असं वाटतं आणि कुठल्या डॉक्टरला वाटेल की दिवसभरामध्ये दीडशे पेशंट तपासलेत, दहा ऑपरेशन केलेत, पन्नास ॲडमिशन मी केलेत, दीडशे लोक माझ्याकडे काम करतायत आणि रात्री दहा बारा एक वाजता पेशंट आला की मला तरी स्वाभाविक वाटेल आता अर्धा म्हातारा झालोय, अरे बस झालं यार, दुसऱ्यांनी कोणीतरी पेशंट बघायला पाहिजे, माझ्याकडे एवढे असिस्टंट काम करतात. पण नाही मित्रा, रात्री दोन वाजता जरी पेशंट आला मी बघतो. त्याचं कारण आहे पेशंट त्या दवाखान्यासाठी येत नाही, पेशंट डॉक्टर विठ्ठल लहानेसाठी येतो, हे आपल्याला कळलं पाहिजे. ही जर भूमिका ठेवली ना मजा येते. मी झोपताना एक माझी मानसिकता तयार करून झोपतो. मी सगळ्या डॉक्टरांना पण सांगत असतो, रात्री झोपताना मी असं ठरवून झोपतो, विठ्ठल लहाने तुम्ही डॉक्टर आहात, रात्री बेरात्री इमर्जन्सी येऊ शकते, ओके, तुम्हाला उठायची तयारी ठेवा असं मला म्हणतो मी आणि झोपून जातो. समजा रात्री इमर्जन्सी नाही आली, भारी वाटायला लागतं, चला सकाळीच उठायचं. पण समजा रात्री इमर्जन्सी आली ना, आपण ठरवलं होतं ना उठायचंय, हां उठा चला आता इमर्जन्सी बघायला. ही जरा मानसिकता आपण ठेवली ना मजा येते. आणि कधी विचार करायचा की आपण रात्री बेरात्री आपल्या एखाद्या पेशंटला घेऊन एका दवाखान्यात गेल्यानंतर आपण काय अपेक्षा करू, त्या डॉक्टरांनी उठावं त्यांनी बघावं ही अपेक्षा करू. तेवढी अपेक्षा लोकांनी न म्हणता आपण पूर्ण केल्यानंतर आपल्याला शंभर टक्के यश येतं, लोक तुम्हाला डोक्यावर घेतात.
मला एकही माणूस पैसे विचारत नाही, डॉक्टर साहेब किती पैसे, कोणी विचारत नाही, कोणीच. फक्त तारीख लवकर ऑपरेशनची द्या इतकाच प्रश्न विचारतात. ओके, मी म्हणालो ना सूर्य वरतून उगवतो, वरतून लोक बरोबर आहे म्हणतात. हे बरोबर आहे म्हणण्याचं पावित्र्य येण्यासाठी तुम्ही जे बोलता ते वागलं की लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, आणि तुम्ही बोलले एक आणि वागलं की लोक तुम्हाला काहीच विचारत नाहीत. म्हणून तुम्हाला हे तारतम्य, बाकीच्या कुठल्या विषयाने काय करावं न करावं सोडून द्या, पण आपल्या डॉक्टर मंडळींनी मात्र जे बोललं ते मरेपर्यंत टिकवावं, तरच त्याला शार्पनेस राहतो, नाहीतर बाकीच्याला राहत नाही. म्हणून मला मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, चारच मिनिटं आहेत माझे, मी तितकंच बोलणार आहे, मला खूप साऱ्या कमिटमेंट आहेत, पण शेवटचं तुम्हाला सांगतो, आपलं नॉलेज वाढवायचं असतं, आपलं नॉलेज वाढवायचं असतं. असं झालं पाहिजे, असं झालं पाहिजे की की जगातल्या कुठल्याही देशाने, मी असं लिहित असतो माझ्या पेपरवरती, मी असं डेअरिंग असं म्हणत असतो की हे मी लिहिलंय, ओके, हे हे लिहिलेलं ह्या जगात जर कुणीही बदललं विठ्ठलाने हात तोडून देईल. शब्द समजून घ्या मी काय म्हणतो ते. हे मी लिहिलंय, ह्या पेशंटला हे निदान आहे, हे ऑपरेशन लागतं, ह्याचं जर बॉस कुणीही बदल करा जगामध्ये मी हात तोडून देतो. ह्याला ही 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 डेअरिंग कुठून येते माहिती आहे का? आपलं नॉलेज असलं पाहिजे, नॉलेज असं नॉलेज असलं पाहिजे ना. अमेरिकेत काय चाललंय ते उद्या लातूरमध्ये झालं पाहिजे, उद्याच, राईट. इंग्लंडमध्ये काय चाललंय ते उद्या लातूरमध्ये झालं पाहिजे. ह्याला डेअरिंग असं म्हणतात आणि हे करता आलं पाहिजे. म्हणून म्हणून आता म्हणालो की मी जाऊन प्लास्टिक सर्जन डॉक्टरमध्ये बोलणार आहे असं मी आता तुला सांग. मी जगामध्ये प्रत्येक वर्षी सहा वेळा मी परदेशात जातो, असा एक पण देश नसेल ज्या देशात मी नाही गेलो. आणि कित्येक वर्ष मी शिकायला गेलो, पण आता अभिमानाने सांगतो की मी आता लोकांना शिकवायला जातोय, राईट. आणि हे हे करता आलं पाहिजे. तुम्ही दिंद्रुडमध्ये आहात हे मॅटर करत नाही. जेव्हा मी लातूरमध्ये आलो तेव्हा या डिग्रीचा लातूरमध्ये एक पण डॉक्टर नव्हता. लातूरमध्ये सोडून द्या, अख्ख्या मराठवाड्यात कोणी नव्हता. माझ्याकडे एम सी एस नावाची डिग्री आहे, ही देशातली नाही जगातली सगळ्यात उंच डिग्री आहे. ओके, मी लातूरमध्ये आलो तेव्हा एकही या डिग्रीचा डॉक्टर नव्हता, पण मी लातूरमध्ये एंट्री केली. त्याचं कारण होतं की मला सुद्धा, मी गरिबाचा आहे, मला गरिबासाठी काय ते करायचं होतं. आणि पंचवीस वर्षानंतर तुम्हाला सांगतो मी की असं एकदाही घडलं नाही की फक्त कोणाकडे पेशंटकडे पैसे नाहीत म्हणून कुणीतरी माझ्या दवाखान्यातून परत गेलाय, असं एकदाही घडलं नाही. आणि मी मरेपर्यंत एकदा पण घडू देणार नाही. काय मॅटर होत नाही त्याला. मी तुला सांगत होतो पुन्हा एकदा, हे काम करताना आता आई वडील असं तू मानतो, मला खूप छान वाटलं. माझी बायको माझ्या मायची बापाची सख्खी मैत्रीण आहे. माझ्या मायला आणि बापाला मी नेहमीचा माझा प्रश्न पडलेला असतो की मी त्यांचा आहे का ती त्यांची आहे. कारण तुम्हाला सांगतो ना की त्या तिघांची जोडी आहे ना, माझी माय बाप आणि माझी बायको, ही जगात कुठंच असू शकत नाही. पण हे हे प्रेम आहे ना, म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा दिवसभर काम करता, खूप सारे सिरियस पेशंट बघता, घरात गेल्यानंतर घरात गेल्यानंतर कधीतरी आपल्या माईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायला पाहिजे.